समाजसेवेचे कार्य करणाऱ्या आदिवासी विवाहित महिलेसोबत आधी मैत्री केली, नंतर पुढे लग्नाचे आमिष दाखवून तिचे सर्वस्व लुटले. तिच्याकडून अनेक कामे सांगून 93,000 सुद्धा घेतले. शेवटी तिने तगादा लावल्याने चक्क मी ओळखतच नाही असे म्हटल्याने पीडितेने थेट परतवाडा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दिली. पोलिसांनी परतवाडा राहणाऱ्या त्या इसमाला ताब्यात घेऊन अनेक गुन्हे दाखल केले आहेत.
चिखलदरा तालुक्यात राहणाऱ्या विवाहित पीडितेला लग्नाचे आमिष दाखवून तिचे सर्वस्व लुटून तो मी नव्हेचची भूमिका व्यक्त करणाऱ्याला अखेर पीडितांच्या तक्रारीवरनं परतवाडा पोलिसांनी अटक करून त्याची रवानगी कारागृहात केली. पती मुंबईत राहत असल्याने पीडिता समाजसेवेच्या माध्यमातून परतवाडा येथील गोपालनगरमध्ये राहणारा मनीष घनश्याम आहुजा याच्यासोबत ओळख झाली. दोघांची ओळख एका समाजसेवा कार्यक्रमात झाल्याने मनीष आहुजा याने पीडितेचा नंबर घेऊन पुढे बोलणे सुरू केले. अशातच पीडितेने आपल्या घरगुती विषय आरोपी मनीषजवळ व्यक्त केल्याने त्याच्यावर तिचा विश्वास बसल्याने दोघांचे मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. अशातच मनीष पीडितेच्या घरी कार्यक्रमच्या उद्देशाने येऊन जवळीकता साधून तिच्यासोबत आपुलकी निर्माण केली. 2017 वर्षी पीडितेच्या पतीने तिला सोडचिठ्ठी दिल्याने मनीष याने लग्न करणार अशी तिला बतावणी करून 2017 ते 2024 पर्यंत पतीसारखा राहून तिच्या घरी येऊन बळजबरीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. दोघांनी एका संस्थेची स्थापना करून मनीषने त्यातही घोटाळा केला. त्याने आईच्या ऑपरेशन आणि इतर कामांसाठी पीडितेकडून एकूण 13,000 रुपये काढले. त्याने पैसे न दिल्याने तिने एक वेळ विषारी औषध सुद्धा प्राशन केली होती. पुन्हा त्याने तिचा विश्वास संपादन करून लग्न करतो असे सांगून त्याच्या गोपालनगरातील घरी नेऊन पुन्हा शरीर संबंध केलेत. तेथे सुद्धा पैशाची मागणी केली असता चक्क मी ओळखत नाही असे सांगून तिला जातीवाचक शिवीगाळ करून घराबाहेर काढले. अखेर मनस्ताप झाल्याने पीडितेने थेट परतवाडा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी आरोपी मनीष आहुजा विरुद्ध कलम 376, 376 2N, 323, 504, 506 अंतर्गत गुन्हे दाखल करून त्याला ताब्यात घेतले. न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याची कारागृहात रवानगी केली.